या 5 सवयींमुळे पोट कमी करण्यास होईल मदत. तर चला बघूया कोणते आहेत ते 5 रामबाण उपाय. वजन कमी करण्यासाठी खूप जण अनेक उपाय करतात, पण तरी देखील पोट काही कमी होत नाही. पोट कमी करण्यासाठी तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. वजन वाढले की पोटावरची चरबी देखील वाढते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी पोटावरची चरबी देखील कमी करावी लागते. काय आहे उपाय, तर चला जाणून घेऊया. पोटावरची चरबी कमी करण्यासाठी अनेक जण खूप प्रयत्न करतात, पण तरी देखील काहीही उपयोग होत नाही. वजन वाढले की सर्वात आधी पोट वाढलेले दिसू लागते आणि पोटावरची चरबी वाढली की शरीराचा आकारच पूर्ण विचित्र दिसू लागतो. पण ही पोटावरची चरबी आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. पोटावरची चरबी कमी करणे खरंच कठीण काम आहे, कारण शरीराच्या या भागात जमा झालेली चरबी सहजासहजी कमी होत नाही. काही सवयींच्या मदतीने हे पोट कमी करू शकता. तर चला बघूया हे कोणते 5 टिप्स आहेत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. दररोज वजन चेक करा. आपले वजन तुम्ही नियमितपणे तपासले पाहिजे, ज्यामुळे तुमचे त्यावर लक्ष राहील. त्या हिशोबाने तुम्ही वजन कमी करण्यासाठी नियोजन करू शकता. व्यायाम करणे आणि धावणे. रोज सकाळी न चुकता थोडा तरी व्यायाम केला पाहिजे. सकाळी सकाळी धावायला जात असाल तर उत्तमच. सकाळी धावल्याने कॅलरी बर्न होण्यास आणि पोटाची चरबी लवकर कमी होण्यास मदत होते. काहीही खाणे टाळा. पोटाची चरबी कमी करायची असेल तर तुम्ही काहीही खाणे टाळले पाहिजे. असे केल्याने तुमचे पोट कधीच कमी होणार नाही. पोट आणि कमरेभोवती चरबी जमा होण्याचा धोका वाढवणाऱ्या अशा पदार्थांचे सेवन करू नका. आवश्यकतेपेक्षा जास्त खाणे टाळावे. जास्त कॅलरी असलेले पदार्थ खाणे टाळा. मर्यादित प्रमाणात खा आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. हायड्रेट राहा. सकाळी उठल्यानंतर भरपूर पाणी प्या. असे केल्याने तुमच्या शरीरातील चयापचय गती वाढेल आणि तुमचे वजनही कमी होईल. चांगला नाश्ता करा. अनेक अभ्यासांमध्ये असे दिसून आले आहे की जे लोक सकाळी हेल्दी फिलिंग आणि प्रोटीनयुक्त नाश्ता करतात त्यांचे वजन झपाट्याने कमी होते आणि त्यांच्या पोटाची चरबी देखील कमी होते. तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.